एकटाच पळतोय. हा बघा,
आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईड
सुंदर गाडी पाहिली. अमोल शेठ जाधव आणि आकाशभाई जाधव जितेंद्रकरांचा घरचा साज पाहिला संतूर आणि पुरंदर. आणि बघा बिंदोरला नाव होता जे मानकेश्वर प्रसन्न ओमकार शेठ पवार केतन शेठ धुले खडा मानकिवलीकरांचा राजा. बिंदोरला आज जोर झाला नाही, तेव्हा नाव काढून घेतले त्यांनी. आणि बैलावरती गुलाल टाका, पंच कमिटी गुलाल टाका बैलावर. इथं आहे का गुलाल? ते पंच टाका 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 तो इथे टाका
पायऱ्यावाला येतोय.
टाका गुलाल टाका, बैलाला नाराज करू नका, टाका. गावचा साधा पळणार होता बघा मोरा आणि राजा पळणार होता, पण त्यांना आजच्या मैदानात जोड झाला नाही.
मोराना राजा पळणार होता, शेवटपर्यंत नाव ठेवता बिंजर, त्यांना जोड नाही झाला, ते नाव काढून घेतलं. धन्यवाद.
गाडी आले बाहेर ना बघा हो, लक्ष द्या, स्पीड नाही आले गाडी बाहेर ना, आवरा गाडी. युट्यूब वाले तुम्ही सावध राहा.
बा ए बाला.
अरे हात करा ना गाडीला, गाडी काही नाही, हात करा फक्त गाडीला. तिकडे जा, तिकडे इकडे या. हो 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 पकडा गाडी, एल पी आणि सर्जाची गाडी.